आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन कर्जत तालुक्यात ग्रामीण भागातील रस्त्याची दयनीय अवस्था पोलीस मित्र संघटनेचे आंदोलन कर्जत तालुक्यात असणाऱ्या ग्रामीण भागातील रस्त्याची दयनीय अवस्था झालेली पाहायला मिळते आहे अखेर पोलीस मित्र संघटनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश कदम यांनी कर्जत तालुक्यातील वासरेखोंड परिसरात असणाऱ्या रस्त्यांची झालेली दुरावस्था पाहून अखेर खड्ड्यात बसून आंदोलन केलंय कर्जत तालुक्यातील सर्व नागरिकांना जय जिजाऊ उदय शिवराय जय शंभूराजी आपण आज तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जे ठिया आंदोलन घेतलेलं आहे जे रस्त्यामधील खड्ड्यामध्ये बसून हे आंदोलन आपण सुरू केलेलं आहे त्यामागचा उद्देश असा आहे की कर्जत तालुक्यामधले बहुतांच रस्ते खड्डे म सा, खड्ड्याचे साम्राज पड साम्राज्य आहे आणि त्या रस्त्यावर वाहन चालकांना वाहन चालवणं कठीण झालेलं आहे आणि वस्तूची बाधा मी स्वतः या रस्त्याने येता करत असतो चार दिवस सतत मी बाईकवर या रस्त्याने हे जा केली तर मला जाणवलं की रात्रीचे व्यवस्थित झोप लागत नव्हती आणि कंबरेचा त्रास पाठीचा बनक्याचा त्रास आणि अंगदुखी हा मोठ्या प्रमाणात मला जाणवला त्याच्यामुळे मला राहावलं नाही आणि मग मी ह्या आंदोलनाची दिशा ठरवली आणि आंदोलन अशा पद्धतीने सुरू केलं की कुणालाही म्हणजे अगोदर पत्र दिलं नाही फक्त तशीदार साहेबांना मी कळवलं होतं की सोमवारी मी रस्त्यात बसून रस्त्याच्या खड्ड्यामध्ये बसून हे आंदोलन करणार आहे कारण त्या सर्वच रस्त्याची अवस्था खूप खराब झालेली आहे आणि जोपर्यंत सर्व कर्ज चालले की खड्डे रस्ते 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 खड्डे मुक्त होत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन करणार आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला माझं फक्त टेटस त्यांनी बघितला म्हणजे या सार्वजनिक विभागाचे वानखेडे साहेब आणि त्यांची सर्व टीम आज या रस्त्यावर आलेली आहे आणि त्यांनी सी बी डम्पर आणि स आता काम सुरू केलेले आणि त्यांनी मला आता निवेदन निवेदनाच्या नंतर एक विनंती पत्र दिलेलं आहे की आपण त्या आपलं जे रस्त्यात बसून खड्ड्यात बसून हे अजून करताय ते स्थगित करावं परंतु मी त्यांच्या पत्राला पत्राला पत्र मी मान्य केलं नाही कारण माझं निवेदनामध्ये म्हण म्हणणं आहे की ह्या दवेली ते खाणते खांटे ते कोंदुळे कोंदुडे ते, ते सांडशी या रस्त्यावरील सर्व रस्ते क भरून सर्व रस्ते खड्डेबुद्ध करत नाही तोपर्यंत माझं आंदोलन सुरू राहील त्यामुळे माझं आंदोलन सुरू राहणार आहे परंतु मी सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्या पाताची दखल घेतली आणि आता खड्डेपूजाला सुरू केले त्याच्यानंतर आता आम्ही ह्या दहवेली कोंदिवडे खांडपे सांडची रस्ता पूर्ण झाल्याच्यानंतर आता पुढचा रस्ता आम्ही कुठला घ्यायचा कारण आम्हा आम्ही आता सर्व विभागाला निवेदन दिलेलं आहे नाही काही दोन एम एम आर डी आणि यांना द्यायचं राहिलेलं आहे तर ते उद्या परवा आम्ही देऊन सर्व रस्त्यावर रस्त्यावरती आंदोलन करणार सर्व रस्ते करणार आम्ही गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्याशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐशी झिरो दोन दहा झिरो चार